विषय म्हणजे ठाणे शहराची झालेली अवस्था ठाणे शहरामध्ये साधारण अडीचशे ते तीनशे रुपये स्क्वेअर फुटला घेऊन जे अनाधिकृत बांधकाम होतात आज मला जेव्हा माझा जन्म झाला त्यावेळेला हे ठाणे शहर हे तलावंत शहर म्हणून ओळखलं जायचं पण आज ठाणे शहर हे अनाधिकृत बांधकामांचं शहर म्हणून ओळखलं जाते ही दुर्दैवाची गोष्ट आहे दुर्दैवाची बाब आहे आज ठाणे शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्ही फिरलात जागोजागी कचऱ्यांचे ढीक पडलेले असतात आज स्मार्ट सिटी म्हणून करोडो रुपये आम्ही ठाणे शहरावर खर्च केलेत सेंट्रल गव्हर्नमेंटकडून आणून ते पैसे गेले कुठे त्याचा निधी गेला कुठे कोणाला माहिती आहे अचूक उत्तर काय आज ठाणे शहरात आम्ही राहताना आम्हाला एक वेळेचं पाणी नाही आज सुद्धा जेल टाकीचा शट डाऊन चालू आहे सकाळी नऊ वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत ही ठाणे शहराची परिस्थिती आहे मग ते पाईपलाईन आणलेले पैसे गेले कुठे ही कामं का झाली याचं उत्तर कोण विचारणार हे अधिकारी मस्त मस्तावलेले आहेत आणि ठाणे महानगरपाल आयुक्तांना याच काही पडलं नाहीये फक्त माननीय उच्च न्यायालयाने आदेश दिले की हे खरबडून जागे होतात खान कंपनीची आजची परिस्थिती आहे सतरा अठरा एकोणीस बिल्डिंग काहीतरी आज दोन महिने झाले ठाणे महानगरपालिकेचा एकही अधिकारी ऑफिसमध्ये कामाव नाही कुठे गेले खाण कुठे गेले खाण कंपन मग यादीपूर्ण बांधकामं झालीच कशी या सात सात आठ आठ मायाच्या ज्या बिल्डिंग झाल्या तेव्हा ह्यांच्या डोळ्यावर पट्टी होती का ह्यांना दिसतच नव्हतं म्हणजे नक्की काय होतं हा प्रकार काय होता हा ठाणे शहराला किंवा ठाणे शहराच्या नागरिकाला नागरिकांना पडलेला प्रश्न आहे ह्याच्यामध्ये मेल कोण नगरी ह्याच्यामध्ये मेल कोण गोरगरीब जनता की ज्यांचे आज गोरबंदर सारख्या ठिकाणी खड्ड्याच्या ठिकाणी गोरबंदर सारख्या खड्ड्याच्या ठिकाणी करोड रुपये देऊन सदनी का किंवा फ्लॅट घेऊ शकत नाही तो गोरगरीब माणूस आहे सर्वसामान्य माणूस आहे आज गिरणी काम करता नाही पण रिक्षा चालणार टेम्पो चालणार तो तिथे मेला मग ठाणे का ठाणे ते सगळे जे अधिक अधिकारी आहेत हे झोपलेत का ठाणे महानगरपालिकेत काम करताना अनाधिकृत निष्कर्षण कारवाई निष्कर्षची का का एक टीम आहे ठाणे महानगरपालिकेची या टीमवर महिन्याला करोड रुपये खर्च केले जातात ती टीम काय करते मग ते फक्त कलेक्शन करते काय करते त्यांच्याकडे आम्ही मागणी घेऊन गेलो आज माझ्याच प्रभागाचं सांगतो गेले एक वर्ष झाले साकेत रोडला पोलीस ग्राउंडच्या बाजूला आर प्लांट आहे हा आर एमसी प्लांट अनाधिकृत आहे की अधिकृत आहे मी त्यांना सांगतो अनधिकृत आहे तोडा आज तिथे स्ट्रक्चर होऊन एक वर्षानंतर अनधिकृत प्लांट उभं राहिलं मी शहर विकासकडे मागणी केली शहर विकासनी त्याला क्लिअर कट पत्र दिलं की असं कुठचाही लेआउट आर एमसी प्लांटचं आम्ही सँक्शन केलेलं नाही आमच्या प्रभाग समितीला माहितीच नाही आणि ते आलेलं पत्र सुद्धा प्रभाग समितीने टाकून ठेवलं मी परत शहर विकासला गेलो ते पत्र काढलं आणि त्याला बोलतो आता दूध आता तोडा ह्या अतिकृतचे उपायुक्त आहेत पाटोळे साहेब मी त्यांच्याकडे गेलो पाटोळे साहेब बस कामही नाही हे त्यांचे शब्द आहेत अडिशनल साहेबांच्या इथे गेलो साहेब ठाणे शहरावर अनिकृत बांधकाम आहेत अहो ठाणे शहरात कोणीच नाही आहेत माझं त्यांना आवाज आहे नीट डोळे उघडा आणि बघा ठाणे शहरामध्ये तुम्ही आज बालकूममध्ये जा पाच ते सहा अधिकून बिल्डिंग चालू आहे पुढे ढोकाईला जा महानगरपालिकेच्या आरक्षित केलेल्या भूखंडावर किंवा महापालिकेच्या भूखंडावर चार बिल्डिंगची कामं चालू आहेत आज तुम्ही ठाणे शहराच्या बी कॅबिन सारख्या ठिकाणी जा जिथे आपले माघी गणपती बसतो ना मागे गणपती सगळ्यात ठाण्यातला उत्सव जुना होतो तिथे आठ माहे बांधकाम चालू आहे तुम्ही लोकमान्य नगरला जा तुम्ही वर्तक नगरला जा मग ही बांधकाम अधिकार दिसतच नाही तर नक्की काय प्रकार काय हा हा प्रकार ह्याला काय म्हणायचं ठाण्याच्या अशा कुठच्या कानाकोपऱ्यात आपण गेल्यानंतर अनाधिकून बिल्डिंग नाही असं होणारच नाही आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करताना की अनेक वेळा त्यांना त्या त्या प्रश्नाची आम्ही प्रश्न विचारत असतो ताकद असतो आता आमच्या ताई बाजूला बसल्यात काहींनी परवा नगरच्या एक रस्त्याचं जे अनाधिकृत बांधकाम आणि काय चालू आहे त्या संदर्भात जो सहा महिने झाले काही मागे लागतात की किंवा जाऊन आलो कोणी बघत नाही मग ह्याच्या मागे नक्की काय प्रकार आहे कोण आहे ह्याच्या मागे ही संशयाची सोयी परत परत फिरून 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 राजकारण्याच्या मागे येतो राज राज की कोण राजकारणी मग त्या धक्क्या आवाजात त्या राजकारण्यांची नावांची चर्चा केली जाते याला कोण ओपन करत मला एकच विचारते मान्य आयुक्तांना की आयुक्त साहेब आम्ही आपण या ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त आहात आपण काय करत आहात आज जवळजवळ नाही म्हटलं तरी अडीच ते तीन वर्ष झाली आपण दोन वर्ष झाली आपण या ठाणे शहराचे आयुक्त आहात आपल्यालाही समजत नाही का हो हे पत्र जे आहे ना हे एक वर्षापूर्वी आयुक्तांना सुद्धा आहे मी काय केलं आयुक्तांनी आयुक्त फक्त मजगूल आहेत सत्ताधारी पक्षाचे माजी नगरसेवक आहेत त्यांना निधी द्यायची त्यांना निधीची कुठे कंप्लेंट कंप्ले कंप्लेंट झाली नाही पाहिजे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांची कंप्लेंट नाही झाली पाहिजे की आमच्या माणसाला निधी पडला हेच मजबूल आहेत त्याशिवाय आयुक्तांना तुम्हाला ठाणे जनतेशी काही घेणार नाही आज जवळजवळ तीन महिने झाले ठाण्याचा था, कचऱ्याचा प्रश्न भेड भेडसावलाय काय केलं आयुक्तांनी अशी कुठची ठोस भूमिका घेतली की तो प्रश्न झालाय नाही झाला अरे म्हणजे असं काही क्षणी असं वाटतं की ठाण्याचा था, आठवड करा झालं आणि माझी या पत्रकार परिषदेत एक मांडणी आहे ज्या अधिकाऱ्यांना माझा आरोप जर चुकीचा वाटत असेल तर पुढच्या आठ दिवसात त्या त्या प्रभागातले जे जे बिल्डर अनादित करत आहेत अनादित करत आहेत त्यांना मी तुमच्यासमोर घेऊन उभा का सांग किती पैसे दिले कुठच्या मार्गाने करेन कसं करेन तो माझा माझा प्रश्न असेल पण हे आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे मी माशा शक्यतकी ठाणे शहरामध्ये तुम्ही इथे जा सनईमध्ये चनईस सनईमध्ये इन्डिगर बिल्डिंग चालू आहे आणि या अधिकारीबद्दल माहितीच नाहीच म्हणजे काय प्रकार चालू आहे अशेच करून किती पैसे ते देतात अधिकाऱ्यांना कुठच्या कुठच्या अधिकार दिले जातात कुठच्या कुठच्या राजकारण दिले जातात यांना जाब विचारा कोणीच नाही या ठाणे शहरात माझी सुरुवात झाली हा माझ्या प्रभागातला जो आर एमसी प्लांट आहे ह्याच्या मास्त झालेली आहे मला चक्क महानगरपालिकेने एक आठ महिन्यापूर्वी उत्तर दिलं की पोलिसांनी परमिशन दिलंय पोलिसांचं काम आहे जनतेचं रक्षण करणं संरक्षण करणं आरिमसिन प्लांटला परमिशन देणं जनतेचं काम नाहीये पोलिसांचं काम नाहीये हे काम ठाणे महानगरपालिकेच्या शहर विकास आहे पण फक्त काहीतरी उत्तर द्यायचं आणि वेळ काढायची हा प्रकार त्यांनी केला हे प्रकार चालू आहेत हे प्रकार कुठेतरी थांबले पाहिजेत आज घोडबंदरला आपण गेलात घोडबंद तिपाटा उरलेली आहे वाटो झालेलाय आज ठाणे शहरामध्ये फिरताना किंवा फेरफटका मारताना ठाणे शहरामध्ये सर्विस रोड कुठे गेले माहित नाहीये मग तिथे सर्विस रोड डायरेक्ट बंद करून ठाणे महानगरपालिकेने पार्किंग प्लाझा करावेत ना, ना। करा का करत ठाणे महापालिका नाही करत म्हणजे ठाणे था। शहर बकाल म्हणजे त्या ठाणेशाचं त्या लोकांनी वाटो वाटो अगदी मनात त्या शहरावर वाटून टाकलेलं आहे फक्त हो भ्रष्टाचार भ्रष्टाचार ह्या महापालिकेत फक्त अगदी म्हणजे पहिल्या गेट पासन मागच्या गेटपर्यंत एकच वास येतो भ्रष्टाचार त्याशिवाय काही दिसत नाही प्रशासन आहे लोकप्रधी नाही आहे असं म्हणणं योग्य ठरेल का वावगं ठरणार नाही काय बघा आता ही तुम्हाला काल आमची आमच्या प्रवक्त्या आहेत प्रदेशात प्रवास समोद मग गेले ओ मॅडम तुम्ही गेलात कुठे आमच्या कार्यक्रमासाठी बोलवतो तिला दोन तास लागले की हिरांदानी मिळव ना हिरांदानी मिळव पासून इथे ये आहे येते भाई येते भाई म्हणलं तू नक्की येते का मी कार्यक्रम घेऊन टाकू नाही भाई येते तिने चार वेळा आम्हाला लोकेशन पाठवलं लो ट्राफिक पुढे जाऊ ही परिस्थिती आहे ठाणे शहराची आणि मला एक पत्रकार बंधू म्हणून आपण मीडियातर्फे किंवा ठाणेकरणातल्या नागरिकातर्फे ह्या गोष्टी ठाणे महानगरपालिका आयुक्त किंवा प्रशासनाच्या आपण लक्षात आणून द्याल किंबहुना ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नाही सॉरी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जे ठाण्यातले नागरिक आहेत यांच्यापर्यंत या गोष्टी पोहोचवा लावी की साहेब या ठाणे शहरात हे असं चालू आहे ह्याच्यात आपण पुढे लक्ष देणं गरजेचं आहे नक्कीच आपण महाराष्ट्राचं नेतृत्व करताय शंभर टक्के मागे अडीच वर्ष आपण अडीच का दोन वर्ष मुख्यमंत्री म्हणून काम बघितलं चांगला धडाका केला त्यानंतर मग आपल्याला ज्यांनी केलं त्यांनी परत उपमुख्यमंत्री केलं आज उपमुख्यमंत्री सुद्धा आपण जबाबदारी सांभाळली आहे पण हे बघा साहेब ठाण्याकडे दुर्लक्ष करू नका आपल्याला हात जोडून नम्र विनंती आहे एकनाथ शिंदे साहेब ठाण्याकडे बघा सत्तेतली लोक आहेत आपण आणि सत्ताधारी ठाण्याकडे बघितलं नाही या परिस्थितीची या ठाण्याची अवस्था अजून वाटून जाऊन बिकट अवस्था होती अडीचशे ते तीनशे रुपये प्रति रोष कोणावर आरोप नेमका कोणावर आहे महानगरपालिकेमध्ये नेमकं कोणतं डिपार्टमेंट आहे की किंवा तो कोणता अधिकारी आहे किंवा त्या अधिकाऱ्यासाठी कोण नेमकं या अडीचशे तीनशे रुपयाची वसुली करतात आज तुम्हाला बोललो मी की ह्या ठाणे शहराचे अतिक्रम उपायुक्त म्हणून पाटोळे काम बघत करतायत माझे मित्रच आहेत माझं दुश्मन नाही आज तेच आहे नऊपाडा प्रभाग समितीला सहाय्यक आयुक्त म्हणून सुद्धा काम आहेत आणि त्यांच्या समितीमध्ये नऊपाड्याला इन्लिगल बिल्डिंग आठवायचं काम झालं मग आपण काय समजायचं ते समजा मी तिथं दिदर, निदर्शन आणून देतोय की काय चाललंय बघा कारण आरोप प्रत्यारोप करून कदाचित मला वाटतं काय होत नाही यांना काय फरकच पडत नाही सगळ्यांना जो तो आपल्या खुर्च्या उभवतात महानगरपालिकेची सेवा आहे एक गाडी एक महानगरपालिकेचा बॉडीगार्ड असतो गाडी असते ड्रायव्हर असते आणि दोन पोलीस दिमागीत असतात चालू असतं मस्त ऐश्वर फिरतात काही नाही सकाळी येतात रुमाल पुसत सध्या काही कुठे साहेब कुठे गेले इलिगल बिल्डिंग अहो पण इलिगल बिल्डिंग होतात कशा तुम्ही असताना तुम्ही जर एवढे कार्यक्षम उपायुक्त कार्यक्षम सहाय्यक आयुक्त म्हणून आहात मग या होतातच कशा आपण करताय काय मग त्या होतात तेव्हा कारण ही बिल्डिंग जी आहे ते सहा सात आठ महिन्यात होतात यांचा एक ग्लाम गेम प्लॅन असतो एक आता खान कंपाऊंडची गोष्ट आली या खान कंपाऊंड मध्ये जर आपण एक सात आठ महिन्यात मागच्या बघितलं ना तो एक तीन ते चार तो गेले एक महिना दोन महिने राहिले काय असेल ते आपलं हात मारून घेतला म्हणजे फावडा पी घमेला काय असेल ते मग त्यांनी बदली कोण घेतली दुसऱ्या ठिकाणी गेले तिथे ते नवीन आला नवीन आल्यानंतर परत तोच तो गेला परत दुसरा म्हणजे ही परिस्थिती आहे तेच उपायुक्तांचं आहे अहो मी तर म्हणतो सात आठ महिने गेले हे जे कारणा चालू आहेत ना ह्याच्यापासनं त्या बिल्डिंगची कामं चालू झाल्यापासून आतापर्यंत तिथे किती अधिकारी कामावर होते ना त्यांच्या सगळ्याच्या इन्क्वायरी लागल्या पाहिजेत आणि नुसत्या इन्क्वायरी नाही त्यांच्या पगारामधनं किंवा त्यांच्या असलेल्याच्या त्या ह्या तोडफोडीचा खर्च आणि वसुली केली पाहिजे ह्या तुम्ही करत नाही तोपर्यंत या ठाण्याचं काही खरं नाही खान कंपाऊंड चे विषय काढला मात्र सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल होते जगदीर युवक आहे तो दिव्यामध्ये आणि मुंबईमध्ये जे काही अनधिकृत बांधकाम होतात पोलिसांच्या नावाने असेल किंवा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या नावाने वसुली करतो मात्र पोलिस असेल किंवा महापालिकेचे अधिकारी त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई करताना दिसत नाही नेमकं त्याला आश्रय नेमकं आहे आणि आपल्याच आमदारांबरोबर त्याला अनेक वेळा पाहायला देखील गेलेलं आहे तो युवक कोण आहे कुठचा आहे मला माहित नाही आपण आता बोलायचं माहिती पडलं पण कदाचित हे महापालिका आणि अधिकारी येतात त्यांनी ठेवलेले कोणते एजंट असतील अशा अनेक त्या साईडला फिरत असतात कदाचित त्यांनी त्यांना तुम्ही माझ्या म्हणून बघितलं असेल आम्ही सामाजिक क्षेत्रात काम करतो अनेक लोक आम्हाला येऊन भेटतात अनेक लोक येऊन भेटतात आता उद्या हे येऊन भेटले काय यांच्या कामा निमित्तात मी काय सांगावं का त्यांच्या आधी मी सहनिशा करायची का बाबा हा काय करतो कुठे कामाला आहे कुठला पैसे आणतो काम असतं लोकांच्या काही कामाने भेटत असतो मी तुम्हाला काय बोललो की ह्याच्यामध्ये फक्त आरोप प्रत्यारोप जे होतात ना सगळ्यामध्ये हे फक्त राजकारणी लोकांवरच होतात आधी कारण का होत आहे तिथे इलिगल बिल्डिंगचं काम चालू आहे हे राजकारणी लोकांचं काम आहे मग हे अनाधिकृतसाठी जे नेमलेली टीम आहे ही टीम काय करत असते ही झोपा काढत असते का हे जाऊन वेळेस तिथे कारवाई का करत नाहीत मी माझ्या स्वतःचं उदाहरण दिलं एक वर्ष झालं मी पत्र व्यवहार करतोय मग तो आर एमसी प्लॅन मी बांधायला त्याला असेल हे दिली का आणि त्या आर एमसी प्लांट मध्ये आठ दहा कोण पार्टनर असतील कधीतरी कोणती काम माझ्या येऊन गेलं असेल मग काय मी त्याला अभय दिलं मग त्याला अभय लागले तोडा तोडा म्हणून आज पण मी सांगतो ठामपणे सांगतो तोडा परवा शेवटी म्हणजे अगदी अनावर होऊन मी ते अडिशनल कमी रोडे साहेबांच्या इथे कारण त्या दिवशी पाटोळेने मला दोन तास बसवलं पाटोळे कळलं की हा तर शेवटचं पत्र घेऊन आलं माझ्याकडे त्या ठिकाणी आपल्याला मी पत्र बाहेर काढलं दोन तास मला बसवलं येतो ना येतो ना ते रोडे साहेबांच्या कॅबिन मध्ये बसले शेवटी मला रोडे साहेबांच्या कॅबिन मध्ये बांबी घालून बसायला लागलं बोल कारवाई करा किंवा आश्वासन द्या त्याशिवाय मी उठत नाही ही परिस्थिती मग त्यातला एखादा कोण माझा मित्र असेल कारण माझा जन्म या ठाणे आहे माझ्या ओळखीच असेल किंवा कोणाच्या कामानिमित्त माझ्याकडे आलं आमच्या काही नाही पाठवज बँकडे जा तुमचा एखादा काही

पण मी जेवढी जेवढी पत्र सौर राव साहेबांना दिलेली आहेत त्याच्या एकाही पत्राचं गेले दहा वर्ष मी तुम्हाला सांगतो दहा वर्ष मी ठाणे महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून काम केले अनेक आयुक्त माझ्याकडनं बरोबर काम करताना आले गेले पण नगरसेवक किंवा माजी नगरसेवकांनी दिलेल्या पत्राची दखल प्रत्येक आयुक्ताने घेतलेली आहे इवन दोन दोन इंच पत्र दिलेले पण या सौरभरावकडनं सौरभराव साहेबराव साहेबांकडनं मला अजून एकही मला असं जाणवलं नाही की आम्ही केलेल्या कुठच्या पत्राची त्यांनी कधी दखल घेतली मी माझ्या वॉर्डासाठी कधी निधी मागितला तर त्यांनी बोलून बाबा काय काम आहे काय नाही काय नाही मी काय तुम्हाला बोललो त्यांचं एकच काम आहे सत्ताधारी पक्षाच्या नगरसेवकांना किंवा माझ्या नगरसेवकांना किंवा त्या कार्यकर्त्यांना खुश ठेवायचं ह्याच्यामध्ये ते व्यस्त असतात ठाणेश्वर जर तुम्हाला वाचवायचं असेल ना नवीन आयुक्त शहराला आलाच पाहिजे आलेच पाहिजे अरे जयस्वाल का माणूस आला ना तर खूप चांगला होईल शहराचं भलं होईल करून मागणी काय मी मनापासून मी रायटिंग माझं कोण ऐकणार आहे सर्वसामान्य कार्यकर्ता आहे मी आज माझ्या तुमच्या तुम्हाला दहा तु पंधरा लोकांना गोळा करून माझी बोलायची वेळ का आली कारण माझं तिथे कोण ऐकतच नाही कमीत कमी तुमच्या मार्फत जरी माझं ऐकलं जाईल आणि या ठाणे शहराचं कुठे भलं होईल शंभर टक्के नाही दहा टक्के पाच टक्के तर कुठे भलं होईल या ठाणे शहराचा करोड रुपयाचा गेला कुठे कुठे गेला आज कुठचे रस्ते केले होते आपण ते काय मॉडेल रोड मॉडेल रोड गेले कुठे ठाणे शहरातले आपण कधी विचारलं एक एक मॉडेल करून रोड करायला पन्नास पन्नास शंभर शंभर कोटी रुपये खर्च केलेत पोकळ नंबर दोनचा मॉडेल रोड कुठे कुठे गेला एक मॉडेल रोड इथे होता सेंटर से, से, मैदानाच्या सेंटर मैदानाच्या मॉडेल रोड मधला एम जरी कुठे सांगा मी चला तर राजकारण सोडून देईल आज तुम्ही शहरामध्ये जवळजवळ दीडशे ते दोनशे कोटीची भिंत पेंटिंग केलं भिंती वारंवार मी मागत आलोय काय झालं त्या भिंतींच त्याची निगा कुठे झालं बिल काढलं झालं संपलं पुढे काय झालं त्याची कुणी चौकशी ती केली का खर तर या पेंटिंगला शंभर दीडशे कोटी रुपये खर्च केले हे दीडशे रुपये कोटी रुपये कोणाचे आहेत हे कोणाच्या राजकारणा नेत्याच्या किशाचे नाहीत हे आम जनतेचे जी मेहनत करून टॅक्स वगैरे हो भरते ना याचे पैसे ते गेले कुठे याचा जाप कोण विचारणार हा जाप मला तुमच्या मार्फत विचारायचा आहे आणि मी आज तुमच्या दरबारात तुमच्याकडे न्याय मागायला आलो

तुम्हाला मी आज स्पष्ट सांगतो तो कचरा नव्हता ते फक्त भाजीपाल्यांचे ते प्रतिमात्मक प्रतिमात्मक होतं आणि महापालिका हे आमच्या दिवशी न्यायभवन आहे ठाण्यातील जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी त्या जा भावनात जावं लागतं जो न्यायालयाचा दर्जा आहे दर ना तो त्या महापालिकेचा दर्जा आहे आणि तिथे कचरा देऊन टाकणं कदाचित माझ्या सद्वेग बुद्धीला पटलं नाही म्हणून मी ते देण्यासाठी त्यांना मी तिथे ते भाजीपाला आणि ते नेऊन टाकलं पण तरी सुद्धा या ठाणे महानगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांचे डोळे उघडलेले नाहीत जो टाकला होता तो कचरा जर खरखर तुम्ही म्हणताय त्यामुळे आता दहा दिवसात जर त्यांनी सुधारणा ना केला नाही आयुक्त त्यांच्या टेबलवर नेऊन टाकेल